नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले आहे सहा, तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा हवामान अपडेट. छोटंसं अपडेट आहे मित्रांनो. पुढे जाण्याआधी विनंती करेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, अकोला, जळगाव, नागपूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला रात्री ते मध्यरात्री हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो बघितलं तर शेगाव, शेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये अकोला, खामगाव, अकोट ह्या भागात आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो अचलपूर, अमरावती, आर्वी, कारंजा, यवतमाळ ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्री. तसं मित्रांनो यवतमाळच्या आसपासच्या परिसरामध्ये यव यवतमाळमध्ये आपल्याला रात्री ते मध्यरात्री तुरळक भागामध्ये हलका ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो वर्धेच्या भागामध्ये बघितलं तर वर्धा, नागपूर, उमरेड, भंडारा ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला रात्री ते मध्यरात्री हलक्या सरी तर कुठे कुठे आपल्याला वारे बघायला मिळू शकता. तर मित्रांनो इकडे जर बघितलं उत्तर महाराष्ट्रात जळगावच्या भागात तर जळगावच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला यावल, सावदा, जामनेर, मलकापूर ह्या भागात मित्रांनो तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात, तर कुठे वातावरण कोरडे राहील. चोपडा, शिरपूर, अमळनेर, पारोडा, एरंडोल ह्या भागात मित्रांनो रात्री मध्यरात्री वातावरण कोरडं बघायला मिळेल. पावसाचं वातावरण नाहीच आहे मित्रांनो. नंदुरबार, नवापूर, साक्री ह्या भागात मित्रांनो आपल्याला रात्री ते मध्यरात्री ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसं मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये बघितलं तर संपूर्ण रात्रभर आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. जालना, सिल्लोड, कन्नड, विजयपूर, श्रीरामपूर, पैठण या भागात आपल्याला रात्री ते मध्यरात्री फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर मित्रांनो नाशिकच्या भागात बघितलं तर नाशिकच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला इगतपुरीच्या आसपासच्या परिसरामध्ये वाडा ह्या भागात आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकेल रात्रीच्या सुमारात. मुंबईच्या भागात बघितलं मित्रांनो, मुंबईच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये पनवेल, पेण, अलिबाग ह्या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. गोरेगावच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. पुणेच्या भागामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो रात्रीच्या सुमारात. तसंच मित्रांनो सातारा, सांगली ह्या भागात बघितलं तर इकडे आपल्याला पश्चिमी भागामध्ये सांगलीच्या आणि साताऱ्याच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला मध्यम ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता रात्री मध्यरात्री आहे. सोलापूरच्या भागात मित्रांनो संपूर्ण रात्रभर आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पंढरपूर, तुळजापूरमध्ये, बार्शी ह्या भागात आपल्याला रात्री ते मध्यरात्री ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर कुठे अधूनमधून वारे बघायला मिळतील.
तर मित्रांनो, न नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रात्रभर वातावरण पूर्ण मोकळे दिसेल. पावसाचं वातावरण कमीच आहे मित्रांनो, जास्त वातावरण पावसाचं नाहीच आहे. अहिल्यानगरमध्ये बघितलं, अहिल्यानगरच्या आसपासच्या अहिल्यानगरमध्ये सर्व वातावरण आपल्याला कोरडं बघायला मिळेल. तर ढगाळ वातावरण आपल्याला आपल्याला बघायला मिळू शकेल. तसं मित्रांनो, सकाळच्या वेळेस जर बघितलं तर सकाळच्या वेळेस आपल्याला चंद्रपूरच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकेल. यवतमाळच्या भागामध्ये, पूर्वीच्या भागामध्ये मित्रांनो हलका मध्यम सरी बघायला मिळू शकेल. पांढरकवडाच्या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता मित्रांनो सकाळच्या सुमारात उद्या. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट होती रात्रीची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.